Radhe Radhe सगळ्यांना, गुड मॉर्निंग फ्रेंड्स. मी राजेंद्र जाधव तुमचं स्वागत करतो एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आपली सकाळ आज लवकरच झालेली, 8 वाजताच, कारण की लाईट येऊन गेली इथे, लाईट गेलेली ना, लवकरच उठलो, आंघोळ वगैरे केली. सायली मम्मीकडे तिच्या. आपण सकाळ सकाळ घेतले कॉफी प्यायला, आपणच बनवले, सायलीसारखे बनवता नाही ना, पण बनवले. हे असं होतं, दिसलं? हे असं होतं सकाळ सकाळ. का होते ते कळत नाही. एकदा मी बोर्ड चेक करेन, त्यात कळेल. आपला मिंचू बघा, हाय हाय मिंचू, हाय मिंचू बसलाय. हे लावलंय झाडावर चढू नये म्हणून. मस्त बाहेर बघू शकता. तर आता मस्तपैकी मी कॉफी पिऊन घेतो, कारण की कॉफी आपली थंड होईल. कॉफी पिऊन घेऊ. ह्याचं लाईट सारखी का ये जा ये जा करते ते काहीच कळत नाही. आणि एक गोष्ट नाही, सगळ्या गोष्टीच ये जा करतात. म्हणजे TV पण ये जा होते, फ्रीज पण आपला. तर एकदा मी चेक करतो की जे आपण डिव्हाइस लावले ते ते तर होत नाही, नाही तर त्याच्यामुळे तो होत नाही. बघूया आपण एकदा ट्राय करून आणि मग भेटतो तुम्हाला. नाही आता लगेच तर ट्राय करणार नाही, टाईम आहे त्याला भरपूर. का आत्ताच करू विचार करतो आहे. आता मी कॉफी पिऊनच घेतो. तर फ्रेंड्स, सायलीने आपल्याला बोलवलं आहे. का आता एकटा असला दिवसभरात आपण काय मिंचूशी बोलत नाही, <laughs> तो पण बोलायच्या हालतमध्ये नाही, नुसता झोपा काढतोय, झोपा मिंचू बुवा अरे अरे <laughs> नुसता झोपा काढतोय. तर आता जाऊया सायलीकडे आपण, ती जेवायला बोलवते. तिकडून जायचं थोडं स्टेशनला, बघू ती तिच्यासोबत जाता येतंय का आपण एकटेच जातोय, काय सांगता येत नाही. पण करू काय ना काहीतरी करूच. एक आपण एकट्या असल्यामुळे आपल्याला काय जास्त म्हणजे कोणा असं म्हणजे असं बोलता वगैरे येत नाही, काय करू नाही शकत आपण त्याला. तर आता जाऊ सायलीकडे आणि जेवण वगैरे येऊ आणि मग तिथून पुढे जाऊ स्टेशनला.
Meanwhile.
तर फ्रेंड्स, आता झाली आहे माझी आंघोळ वगैरे, मी झाले फ्रेश. तर मी तुम्हाला बोलल्याप्रमाणे दररोज मी अपडेट करत राहीनच तुम्हाला की माझं काय चाललं आहे इकडे, मी काय करते वगैरे ते. आजी माझे कपडे धुते, मी आंघोळ केले, मग माझे राहिलेले कपडे आहेत ते मग ते आई धुते. इकडे यश अजून झोपलाय. आता नाश्ता करून घेते, मेडिसिन घेतले, नाश्ता करून घेते. बघू आज दिवसभरात इकडे काय काय करायला भेटतंय. आता बँकेत जायचा विचार चाललाय, पण बघू ते पण तर गाडी भेटली तर जाणार आहे. तर बघूया आता पुढे काय चाललंय. तसाही पाऊस पडतोय बाहेर. तर इथे आईचे चाललेत कपडे माझ्या.
आई ते कपडे माझे, की माझे आता आंघोळ केलेले कपडे. इकडे आल्यावर आराम भरपूर भेटतो आणि त्यात आई आहे माझी इकडे म्हटल्यावरती तर मला खूप आराम असतो. मम्मी गेली कामाला. तर आता बघूया, मी नाश्ता करून घेते आणि मग भेटते तुम्हाला. तर आता आम्ही निघालो पूजेला. बाबू बघा आमचा यश एकनाथ शिंदेला भेटून आलेत. आलास काय? भेटलास काय? भेटला जवळ जाऊन, व्हिडिओत तर लांबच दिसतोयस.
व्हिडिओ काढत होतो.
मम्मीची चालली तिकडे तयारी. चाळीमध्ये गणपती बाप्पा बसलाय, तिथे आहे आज सत्यनारायणाची पूजा. तर मी, मम्मी आणि आजी चाललोय. तिथे गेली मला व्हिडिओ घ्यायला भेटला तर मी नक्कीच घेईन.
One eternity later.
तर आता आपण निघालो आहे सायलीकडे जेवायला. मिंचू पण आहे आपला. पाऊस तर नाही पण ढगाळ वातावरण भरपूर झालं आहे. काय म्याव, कसलं म्याव. तर फ्रेंड्स आपलं जेवण वगैरे झालंय. सायली बसले इकडे जेवण, आई काम करते. तर आता आपण घरी जायला निघूया. आपल्याला एडिटिंग करायची, ब्लॉग बनवायचा आहे. मिंचू आपला बसलाय वरती माळ्यावर, तो वरती <laughs> दाखवू नाही शकत. मग आता बाहेर तर पाऊस आहे जोरात आणि छत्री वगैरे काय नाही आणलेली. विचार करतो कसं जाऊ, बघू आता काय वाटतंय लवकर जावं, पण पाऊस पडतोय. पाऊस पडतोय आणि आपण पळत सुटलोय. आलोय आता पोचत. पाऊस थोडा भिजलो आपण. एडिटिंग पण महत्त्वाची आहे आपली, एडिटिंग पण झालीच पाहिजे. मध्ये मध्ये गॅप पडतायत एडिटिंगला. मिंचूला नाही आणला आपण, कारण की एडिटिंग करताना तो लय त्रास देतो. लेन्स आपली नॉन वॉटर रिपेलंट नाही. ठीक आहे, मग पोचलो मी. तर फ्रेंड्स पोचलो आहे आपण. कामं करायला घेतोय. पहिले टाकी वगैरे आपली भरायला टाकली, I mean भरायला लावले. तर असं भिजलं डोकं, केस भिजले थोडीशी. आता बघू थोडं वेळ पहिले काम करतो आणि मग लॅपटॉप घेऊन एडिटिंगला लागतो. आपल्या आता सगळ्या व्हिडिओ तर ॲक्शन कॅमनेच होत आहेत. बघू जास्त व्हिडिओज तर नाही असतील कालच्या, टाकून घेऊ सगळ्या व्हिडिओ. तर फ्रेंड्स आपली एडिटिंग वगैरे झालेली आहे. बघू शकता इथे एक्सपोर्टला टाकलं आहे.
फाईल तर आपल्या कॅमेऱ्याच्या 20-20 GB पर्यंत जात आहेत. आता बघू काय होतं आहे, कशी कशी एडिटिंग होते. प्रॉब्लेम काय होतो आहे, आपण नवीन कॅम आहे, त्याचे जे कलर्स आहेत ते आपल्याला नॅचरल भेटतात. मग एडिटिंगला थोडा आपल्याला काय बोलतात त्याला टाईम लागतो आहे, त्याचे कलर करेक्शन्स करायला टाईम लागतो आहे. आपल्याला कळत नाही कसे लाईक कसं कलर्स कसे हे करायचे, एडिट करायचे. तर आता इथे लाईट्स वगैरे बघतो आहे आपण. व्हिडिओमध्ये थोडं मी एक्सपोजर वाढवलं आहे, थोडं वाढवलं आहे, जास्त नाही, कारण की आपल्या आधीच्या व्हिडिओमध्ये आणि या व्हिडिओजमध्ये ही आत्ताच्या व्हिडिओमध्ये थोडा फरक असेल की एक्सपोजर थोडा नॉर्मल, थोडा जास्त असेल. बघू कसं दिसतंय. तर फ्रेंड्स, आत्ताच आपली एडिटिंग वगैरे झालेली आहे आणि आत्ता आपण अपलोडला पण टाकला आहे ब्लॉग. आता थोडं वाजलेत 5, थोड्या वेळाने आपण आता कॉफी वगैरे प्यायला घेऊ, म्हणजे दूध गरम करायला ठेवू, म्हणजे कॉफी पिता येईल. आता 5:30ला तर येईलच, जर सायली झोपली नसेल तर तिचा फोन येईल. एडिटिंग करताना तिने एक व्हिडिओ हे केलेली, म्हणजे कालच बनवलेली व्हिडिओ तिने, तर त्यात ती रडत होती. अरे यार, माझ्याकडनं हे चालू राहिलं आणि याच्यात पडलं मुंग्या, कसे फिरतात बघा, पूर्ण दूध वाया गेलं. तर तिने व्हिडिओ एक बनवली ज्यात ती रडत होती. म्हणजे तिचं म्हणणं असं आहे की मी तुमच्यासाठीच, म्हणजे तुमच्या खाण्या माझ्या जेवणासाठीच ती जास्त विचार करते. तिचं असं म्हणणं नाही की मला हेच पाहिजे तेच पाहिजे, पण तुमचं जेवण कोण बघणार. कारण की मी असं आहे की कधी कोणाला सांगत नाही की मला हेच पाहिजे मला तेच पाहिजे. मी जेवढं हक्काने सायलीला सांगतो तसं कोणालाच सांगत नाही, हे तिलाही माहिती आहे. म्हणून तिला त्याचंच टेन्शन आलं आहे की ह्यांना कधी भूक लागेल, कधी काय आवडेल, खायस वाटेल, तर हे मला सांगणार नाही. तर आता काय करू शकतो, आपल्याकडे आता पर्यायी नाही, मम्मी पप्पा पण नाहीत. मग आता काय, ठीक आहे, चालेलच. आत्ता पण तिला मी मिंचू ठेवला आहे, कारण की माझी आठवण येते तिला सारखी, म्हणून मग तिच्याकडेच मिंचू ठेवला. बोललो तुझ्याकडेच ठेव, मी येईल पाहिजे तर तिला घेऊन जाईल नंतरला. मग आता आपण जाऊ जरा वेळाने, नाही जरा वेळाने नाही, सॉरी, आपण जेवायलाच डायरेक्ट जाऊ, कारण की मिंचू आहे <laughs> मिंचू आहे तिच्याकडे. आता सध्या मिंचू नव्हतं म्हणून मला एडिटिंग करता आली. त्यात प्रॉब्लेम काय होत होता, नवीन कॅमेरा आहे, त्याचे एक्सपोजर कमी होतं, तर त्यांनी ऑलरेडी त्या म्हणजे ज्याच्या काय बोलतात कंपनी थ्रू येतं तर ऑलरेडी तेवढाच होता, काय झालेलं काय आयडिया नव्हती. पण आता एक्सपोजर बरोबर केला आहे, त्यामुळे आपल्या हे ना नाईटचे shorts रात्रीचे ते एकदम असे एकदम कमी येत होतं ते. मग आता बघू बाहेर गेल्यावर कसे shorts येतात. आता थोडं एक्सपोजर वाढवलं आहे म्हणून चेहऱ्यावर थोडं जास्त उजेड येतो आहे. <laughs> एडिटिंग करताना हे थोडं सोपं पडेल, कारण की आपले एडिटिंग करताना आहे ना ग्रेन्स यायचे, ते आता बंद होतील. तर आता घेतो थोड्या वेळाने कॉफी प्यायला, म्हणजे कॉफी पिण्यासाठी दूध ठेवतो. आता हे तर पूर्ण दूध वायाच गेलं आहे, कारण की यात बघा अजून पण मुंगी चालते, त्याची शाईवर चालते, दिसत असेल तर. <laughs> तर आता शिव्या खाईनच मी सायलीच्या, ते मी ओतून देतो आणि दुसरा टोप एक घेतो ज्यात मी दूध हे करेल, गरम करेल कॉफीसाठी. तर सायलीने तर मला सांगितलेलं की एकदा कॉफी बनवली की तो टोप घासून ठेवत जा, म्हणजे सारखं त्याला काय मुंग्या वगैरे काय लागणार नाही. पण माझ्याकडनं चुकून मी जास्त दूध ओतलेलं, तर ते जास्त दूध राहिले. तर आता कॉफीसाठी हे करून घेतो. आता पहिले आपल्याला थंबनेल बनवायचा आहे, थंबनेल बनवून घेतो. तर आपण चाललो सायलीकडे कॉफी प्यायला. सायलीने सांगितलं कॉफी आहे इकडे, तुम्हाला बनवून देते. आणि तिच्यासाठी रोल पण घेतलेत, तिने काल आणलेलं, आणायला लावलेले मला. ॲज युजल कोण नाही इथे. चाललो आहे आता, पाऊस पडतोय थोडा थोडा. तर फ्रेंड्स आता आलोय चहा प्यायला, चहा नाही सॉरी कॉफी प्यायला. तर कॉफी ठेवले सायलीने. काय शोधते?
ते आणलं?
नाही आणलं, तुला बोललं तर नाही आणणार करून.
हां
ते न्यायचं आहे ना काहीतरी अजून.
हां,
मग हिने कॉफी ठेवली. अरे कॉफी जास्त हे नाही झाली.
नाही, हे दूध आहे, दूध गरम करून बाजूला ठेवलं.
अच्छा दूधच कॉफी. मी घाबरलो ना, बोललो कॉफीला असं काय झालंय. हे हिने चहा ठेवला त्यांच्यासाठी. कॉफी आहे का?
हो,
हां
हे लोक नाही वापरत, आणून ठेवतात नुसते.
हां ना. मग आता कॉफी वगैरे पिऊन घेतो. तर ठीक आहे, आपण भेटतो जरा वेळानेच. तर फ्रेंड्स आता आपण चाललो आहे सायलीला डॉक्टरकडे घेऊन. सायली मम्मीकडेच आहे, तिला तिकडं घेऊन जायला कोणच नाही. आता आपण आहे आता अवेलेबल तर घेऊन जाऊ. आता तिला घेऊन चाललो डॉक्टरकडे, तिचं रुटीन चेकअप आहे, म्हणजे रुटीन पण आहे आणि थोडं तिला प्रॉब्लेम पण आहे म्हणून चाललो आहे. आता जातो आणि लगेच घेऊन येतो तिला. नाही घेऊन येणार नाही इकडे, कारण की तिने सांगितलं आहे मी हा मंथ पूर्ण तिकडेच काढणार. आले तर 9 मंथमध्ये 1-2 दिवसासाठी येईल, त्यानंतर मग परत तिकडे जाईल. मग बघू आता कसं काय होते काय होते बघूच.
डॉक्टरकडे गेलेलो पण डॉक्टरच नाही आहेत आज ना. फोन करायचं कारण माझा नवीन मोबाईल आहे, आता यांनी नवीन मोबाईल दिलाय.
कचौड़ी बना कर चाहिए, रखा चाहिए, कैसे चाहिए?
नवीन नाही, वापरलेला तो दिलाय मला, पण ठीक आहे, आयफोनपेक्षा तर हा बेटरच आहे.
कंटेनर में बना के दो।
तर आता आलेलो डॉक्टरकडे थोडा म्हणजे चेकअपसाठी रुटीन, तर नाही आहेत डॉक्टर, डॉक्टरांची पण तब्येत ठीक नाही आहे, डॉक्टरसुद्धा आजारी पडलेत <laughs> ना.
रखा दो, रखा दूध काट के बनेगा वो बताओ। हाँ, डॉक्टर मिल जाएगा। कितना चाहिए?
तर ह्यांना लागले भूक, त्यामुळे ते काय खाताय, काय खाताय?
डॉक्टरांना डॉक्टरची गरज आहे.
तर यांनी घेतलाय समोसा खायला, मी नाही खाऊ शकत, परत मग ॲसिडिटी होते. मन केलं तरी मन मारावं लागतं मला.
कोई आएगा तो ढूंढना पड़ेगा.
तर उद्या परत मग यावं लागेल डॉक्टरांकडे, एकदा दाखवूनच घेऊया. आता काय तसंही आता रुटीन चेकअप सारखंच चालू राहील ना हो.
तो आप ही अरेंज कर लें, ठीक है. हाँ.
आता थोडेच मंथ बाकी आहेत. आता आम्ही आलो इथे स्वीट्सच्या दुकानामध्ये. इथे सगळं माझ्या आवडीचं बघू काय आहे का आणि घेते जरा गोड खायला. गोड खाते, मला गोड खाऊ वाटलंय, काहीतरी घेते. हे म्हणतात हा मोदक घे तुला. तर आम्ही काय गणपती बाप्पा आहे घ्यायला मोदक एवढा मोठा. हा गणपती बाप्पा आहे.
मोदक का मोदक आहे.
हे म्हणतात मोदक खा, मोदक गेले. तर ठीक आहे, घरी गेल्यावर भेटते. आता या गणपतीमुळे भरपूर जास्त गर्दी आहे है ना रस्त्याला, मग सांभाळून चालावं लागतंय मला. ठीक आहे, आपण आता घरी गेल्यावर भेटूया.
तर फ्रेंड्स आत्ताच आलो आहे आपण घरी सायलीच्या इथनं जेवून. सायली पण थोडा आता आराम करेल गोळ्या वगैरे खाऊन. तर तिच्याकडचे ज्या व्हिडिओ आहेत त्या आम्ही उद्या घेईल, जेव्हा एडिटिंग करेल तेव्हा. तिने पण काढले असतील तिथे ब्लॉग, आपला पण ब्लॉग इथे चालूच आहे. तर आपला मिंचू इकडे जेवतोय. तर ठीक आहे, झाला आता आपण हा ब्लॉग इथंच संपूया. इथपर्यंत बघितला असाल त्यासाठी खूप खूप धन्यवाद. लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. राधे राधे.